नमस्कार, आज आपण बघतोय रव्याचा dosa कसा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथं बारीक rava घेतला 1 वाटी आणि 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे. त्यानंतर 2 छोटे चमचे यामध्ये दही फेटून टाकलं. त्यानंतर बारीक कांदा चिरून टाकलेला आहे एक आणि थोडी कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण यामध्ये टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ज्या वाटीने rava घेतला त्या वाटीने 3 वाटी आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी बटर मिल्कसारखी आहे. त्यानंतर आता आपण एक नॉनस्टिकच्या तव्याला तेल लावून घेतलेलं आहे कांद्याच्या मदतीने. ब्रश असेल तर ब्रशच्या साहाय्याने पण लावू शकता. आता काठाने आपण हे बॅटर थोडं थोडं सोडून घेणार आहे पहिलं सुरुवातीला. तर तव्याच्या काठाने सोडल्यानंतर मग मध्यभागी आपण बॅटर टाकायचं आहे. मस्त अशी जाळी सुटते, पाहू शकता तुम्ही किती छान अशी मस्त याला जाळी येत आहे आणि बनवायला पण एकदम हा dosa सोपा आहे. तर आता मीडियम फ्लेमवरती ह्याला आपण छान भाजून घेऊया तांबूस रंग येतपर्यंत. वरून थोडं तेल टाकायचं आणि काठाने पण थोडं तेल सोडायचं. dosa छान निघतो आणि पटकन असा मस्त छान याला कलर पण आलेला आहे, बघू शकता. तर आता एक साईडनी झालेला आहे, तर आता दुसऱ्या बाजूने पण शिजून घेऊया. पलटवताना थोडासा तुटला dosa माझ्याकडने, ठीक आहे. तर आता दोन्ही साईडने आपण भाजून घेतलेला आहे आणि आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असा क्रिस्पी dosa तयार झाला आपला. आता दुसरा dosa बनवायचा आहे. तवा खूप गरम झाला तर त्यावर पाणी शिंपडलेलं आहे मी. तर प्रत्येक वेळेस पाणी शिंपडायचं कारण तवा खूप गरम असतो त्यामुळं. आणि मग नंतर ते पाणी तुम्ही असं कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊ शकता किंवा तवा शोषून घेतोय पाणी. त्यानंतर मग यावरती आपण तेल टाकायचं आहे, सेम प्रोसेस आहे. तर आता तेल टाकून आपण संपूर्ण तव्याला तेल लावून घेऊया कांद्याच्या मदतीने. तर इथं संपूर्ण तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर आता बॅटर प्रत्येक वेळेस मिक्स करायचं आहे चमच्याने, कारण rava तळाला जाऊन बसतो त्यामुळं. तर मिक्स केल्यानंतर परत त्याच पद्धतीने साईडने आपण पहिलं बॅटर सोडून घेणार आहे काठाने सर्व बाजूंनी आणि मग नंतर मध्यभागी सोडायचं आहे बॅटर या पद्धतीने, म्हणजे मस्त अशी जाळी येते डोस्याला आणि बनवायला पण एकदम सोपा आहे, झटपट असा बनवून हा तयार होतो. आता यावर सेम तसंच तेल टाकायचं वरून आणि साईडनी पण, आणि क्रिस्पी छान भाजून घेतलेला आहे. आता हा तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. तर याआधी मी तांदूळाचा पण dosa बनवलेला आहे, तर चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा रेसिपी आणि कशी वाटली मला सांगा.
तर इथं आपला हा dosa तयार झालेला आहे, मस्त झटपट रव्याचा dosa. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर पुन्हा. धन्यवाद.